कोणीतरी आपलं म्हणणं इतकं नीट ऐकून घेतंय ही भावनाच काउन्सिलिंगमध्ये जादूसारखं काम करून जाते आणि यालाच काउन्सिलिंगच्या भाषेत ॲक्टिव्ह लिसनिंग असं म्हणतात. ही जादू कशी होते, यामुळे क्लायंटमध्ये कसे कसे बदल घडत जातात या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी डॉक्टर Varsha Deshpande. मी एक आयुर्वेद डॉक्टर आणि मेंटल हेल्थ प्रोफेशनल आहे. मी आपणा सर्वांचं MANOVED या होलिस्टिक हिलिंग यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. क्लायंट आणि काउन्सिलर हे नातं हळूहळू फुलत जाणारं नातं आहे आणि त्याचा बेस हा एकमेकांवरचा विश्वास हा असतो. मग हा विश्वास दृढ कसा कसा होत जातो, तर यातलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे काउन्सिलरचा नीट ऐकून घेणं हा गुण. क्लायंट जे सांगतोय ते शांतपणे, पूर्णपणे, खूप लक्ष देऊन, अटेंटिव्ह राहून ऐकून घेणं. क्लायंट हा शब्दाद्वारे तर बोलत असतोच, काउन्सिलर ते मनापासून ऐकतही असतो, पण त्याचबरोबर क्लायंट त्याच्या देहबोलीतून काय व्यक्त होतीये, त्याची बॉडी लँग्वेज काय बोलू पाहतीये या गोष्टी देखील तो समजून घेत असतो. आणि बऱ्याच क्लायंटमध्ये आपलं कोणीतरी खूप मनापासून आणि शंभर टक्के ऐकून घेणारं आहे ही भावनाच त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची असते. त्यातूनच हळूहळू तो विश्वास बळावत जातो. मग हे ॲक्टिव्ह लिसनिंग हे काउन्सिलिंगमध्ये जादू कसं घडवून आणतं? हे क्लायंटसाठी जादुई काम करत असलं तरी ते काही आब्राकाडाब्रा छू असं म्हटलं आणि गोष्टी बदलल्या असं होत नाही. मग हे कसं घडतं? तर काउन्सिलर पुढच्या व्यक्तीचं म्हणणं हे इतक्या समरसून ऐकून घेत असतो की क्लायंटच्या स्वतःच्याही नकळत त्याच्या मनातील वेदना सांगायला तो सुरुवात करतो. त्याला एक व्हेंटिंग पॉइंट मिळतो आणि मग ही जादू हळूहळू काम करायला लागते. इंग्रजीत दोन खूप छान शब्द आहेत ऐकून घेण्याकरता. एक आहे हिअरिंग आणि दुसरा आहे लिसनिंग. हिअरिंगमध्ये शब्द फक्त कानावर पडतात पण ते मनापासून समजून घेतले जातातच असं नाही. पण लिसनिंगमध्ये मात्र कानावर पडणारे शब्द त्या मागच्या भावनेसकट मनापासून समजून घेतले जातात.
मग हे ऐकून घेण्यासाठी काउन्सिलरच हवा का? तर हो, कारण ऐकून घेणं याला अनेक कंगोरे आहेत. समजा एखाद्या व्यक्तीला राग आलाय आणि तो त्याचा राग त्याच्या बोलण्यातून व्यक्त करतोय आणि समोरची व्यक्ती त्याला शांत करण्यासाठी शांत हो, इतका राग बरा नाही वगैरे म्हणून त्याचं सांत्वन करत असते. पण त्यामुळं त्या, त्या व्यक्तीचा राग जो बोलून बाहेर पडत असतो तो तसाच आत राहतो. मग एक ट्रेंड काउन्सिलर असं कधीच करत नाही. तो त्याला त्याचा राग बाहेर काढायला पूर्ण मदत करतो की जेणेकरून तो राग आत साठून राहणार नाही. किंवा बऱ्याच वेळेला आपल्या मित्रांना काहीतरी बोलत असताना त्याचं वाक्य मध्येच तोडून स्वतःचा अनुभव सांगून त्याचं दुःख हलकं करण्याचे प्रयत्न तो मित्र करत असतो. काउन्सिलर असं करत नाही, कारण त्याला हे माहिती असतं की क्लायंटला स्वतःच्या बोलण्यातूनच क्लॅरिटी येणार आहे, काउन्सिलरच्या अनुभवांमधून नाही. आणि हे सगळं साधलं जातं ते काउन्सिलरच्या ऐकून घेण्याची विकसित झालेल्या कलेमधून. तर असं असतं हे जादुई ॲक्टिव्ह लिसनिंग. तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला आता हे नक्कीच समजलं असेल की मित्रमैत्रिणींकडे, नातेवाईकांकडे बोलणं आणि काउन्सिलरकडे जाऊन बोलणं ह्याच्यात नक्की काय फरक आहे. धन्यवाद.